नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, रिपरसाठी अनुदान योजना. बांधवांनो, आता सोयाबीनचे सीझन चालू होणार आहे लवकरच आणि सोयाबीन काढण्यासाठी मजूर लवकर मिळत नाही. शेतकरी बांधवांनो, आता या समस्याबद्दल सरकारने एक उपाय काढला आहे. तर तुम्हाला आता सोयाबीन काढणी यंत्र खरेदीसाठी पन्नास ते चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अनुसूचित जामा जाती जमातीतील किंवा महिला शेतकरी असाल तर तुम्हाला या योजनेसाठी पन्नास टक्के अनुदान व तुम्ही इतर शेतकरी असाल तर तुम्हाला या योजनेसाठी चाळीस टक्के अनुदान, अशा प्रकारे तुम्हाला या योजनेसाठी अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, ह्या योजनेचा तुम्हाला सोयाबीन काढण्यात किंवा इतर काही वेगवेगळे मूग, हरभरं असं वेगवेगळं जे आहे ते काढण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. तसेच शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त फार्मर I D लागणार आहे. तसेच तुम्हाला अर्ज करायचा असला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. शेतकरी बांधवांना अर्ज करायचा असल्यास आमच्याशी नक्की संपर्क साधा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.